नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमाने महाबोधी महाविहार महू जन्मभूमी व दीक्षाभूमी मुक्तीसाठी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. महाबोधी महाविहार आंदोलनाचे प्रणेते भंते अनागारिक धम्मपालजी आणि पेरियार स्वामी जयंती आणि तसेच भैयासाहेब आंबेडकर यांच्या स्मृती दिनी विनम्र अभिवादन करण्यात आले. जन आक्रोश मोर्चा दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी बुधवारी दुपारी 12 वाजता भारतीय बौद्ध महासभा परभणी दक्षिण जिल्हाध्यक्ष तुकाराम ढगे, सर्व उत्तर जिल्हाध्यक्ष अशोकराव कांबळे आणि वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुनील मगरे, युवाचे जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड तसेच परभणी जिल्ह्यातील दक्षिण उत्तरचे भारतीय बौद्ध महासभेचे सर्व तालुका शाखा, शहर शाखा, ग्रामीण शाखा पदाधिकारी व वंचित बहुजन आघाडीचे सर्व महिला अध्यक्षा सुनीताताई साळवे, सर्वच पदाधिकारी आणि सर्व समता सैनिक दल परभणी जिल्ह्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका बांधवांच्या उपस्थितीत जन आक्रोश मोर्चा हजारोच्या संख्येने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला.
महाबोधी महाविहार ब्राह्मणाच्या ताब्यातून महाबोधी.
सबंध भारतभर भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशानुसार हा आदेश देण्यात आलेला आहे की आज 17 सप्टेंबर म्हणजे अनागारिक धम्मपाल यांची जयंती, त्याचप्रमाणे पेरियार नायकर यांची जयंती आणि सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा स्मृती दिवस या दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी संबंध भारतभर हा जो मुक्तीलढा आहे जन आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं हा लढा उभा केलेला आहे. त्याचा मुख्य उद्देश म्हणजे आपली बौद्धांची जी मातृसंस्था आहे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं या ठिकाणी आपली आस्था जी आहे बौद्धांची, आपलं धार्मिक पवित्र स्थळ आहे जे बौद्धगया या ठिकाणचं, ते ब्राह्मणांच्या ताब्यामध्ये आहे आणि त्या ब्राह्मणांच्या ताब्यामधून मुक्त करण्यासाठी हा आंदोलनाचा हा आक्रोश लढा या ठिकाणी उभा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणची जी दीक्षाभूमी आहे ती दीक्षाभूमी सुद्धा आपल्या भारतीय बौद्ध महासभेच्या ताब्यामध्ये घेण्यासाठी हा लढा आयोजित करण्यात आलेला आहे. तेव्हा हा लढा केवळ जन आक्रोश मोर्चानंच थांबून चालणार नाही, तर त्यासाठी आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब यांनी सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा हा लढा या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्यासाठी आपल्या सर्वांचं त्याच्या ठिकाणी खूप आर्थिक पाठबळ आणि त्याची सहकार्याची आवश्यकता आहे. तेव्हा मी आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आपणा बांधवांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी या लढ्यासाठी आर्थिक सहकार्य सुद्धा देऊन सहकार्य करायचं आहे. तेव्हा दोन्ही दक्षिण जिल्हा आणि उत्तर जिल्हा या दोघांनाही 1-1 लाखाचं या ठिकाणी टार्गेट देण्यात आलेलं आहे. तेव्हा बौद्ध बांधव आणि भगिनींना विनंती आहे की आपण या लढ्यामध्ये आर्थिक सहकार्य करून सुद्धा सहकार्य करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी संबंध परभणी जिल्ह्यामधून सर्व जिल्हा शाखा, तालुका शाखा, शहर शाखा आणि ग्राम शाखा आपण सर्वजण आलेला आहात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, सर्वांचं कौतुक करतो, सर्वांचे आभार मानतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. हा लढा
या भारतवर्षामध्ये प्रत्येकाचे धर्मस्थळ जे आहेत प्रार्थना करण्याचे, मस्जिद आहे ते मुसलमानाच्या ताब्यात आहे, मंदिर आहे ते हिंदूच्या ताब्यात आहे, ख्रिश्चनचे चर्च हे त्यांच्या पादरीकडे आहे. पण हे बौद्धांचं बौद्ध जे विहार आहे हे बौद्धांच्याच ताब्यात राहावं. ते 1949चा जो कायदा आहे ते हटवावा आणि ते पूर्ण बौद्धांच्या ताब्यात द्यावं. पहिला टप्पा मला वाटते फेब्रुवारी 1 जानेवारी भीमा कोरेगावला आकाश लामाच्या माध्यमातून सुरू झालेला आहे आणि ते आकाश लामांनी 12 फेब्रुवारीला बुद्धगया येथे उपोषण केलेलं होतं. त्यांच्यासोबत आपल्याकडे विनयजी आलेले होते. या पद्धतीने कार्यक्रम सुरू आहे. भंते विनयजी आणि लामाजी एकत्र येऊन बुद्धगयेमध्ये लढा देत आहेत. त्याचाच भाग म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी 12 तारखेला कालच्या आपल्या परभणीमध्ये सुद्धा दौरा केला आकाश आपले विनयचार्यजींनी, आणि त्यांनासुद्धा भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव साहेबांच्या नेतृत्वाखाली हा लढा सुरू आहे आणि सर्व आंबेडकर फॅमिली यामध्ये आहे. तर त्याबरोबरच संस्थेचे आजी माजी पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभेचे केंद्रीय शिक्षक शिक्षिका, समता सैनिक दलाचे अधिकारी कर्मचारी, तसेच विविध संघटनाचे राजकीय पुढारी, पुन्हा विशेषतः संविधानवादी, आंबेडकर वादी या सर्वांना सोबत घेऊन भीमराव साहेबांच्या आदेशाप्रमाणे आज या ठिकाणी 17 सप्टेंबर म्हणजे पहिले प्रणेते ज्यांनी ह्या श्रीलंकेत असणारे धम्मपाल अनागारिक यांनी जो लढा उभा केलेला होता त्या लढ्याचे आज त्यांची आज जयंती आहे. तसेच समाजसुधारक रामस्वामी यांची सुद्धा जयंती आहे आणि सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचा 49वा स्मृतिदिन आहे. या तिघांचेही कार्यक्रम घेऊन वरच्या वरिष्ठाच्या आदेशाप्रमाणे आजचा हा लढा आपण भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं, बौद्ध महासभेच्या वतीनं बुद्धविहार महाआंदोलन मुक्ती आंदोलन या ठिकाणी कलेक्टरला निवेदन देऊन आणि जयंती साजरी करून देणार आहोत.
तर आज या ठिकाणी बौद्ध विहार मुक्ती आंदोलन लढ्याचा एक भाग म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण जमलेलो आहोत. वास्तवात आताच आमचे मित्र अशोकरावजी कांबळे साहेब यांनी सांगितले, मुसलमानांच्या मस्जिदी त्यांच्या ताब्यात आहे, त्याचं व्यवस्थापन त्यांच्याकडे आहे. ख्रिश्चनांचे जे मंदिर असतील ते त्यांच्या ताब्यात आहे, त्याप्रमाणे हिंदूचे मंदिरं त्यांच्या ताब्यात आणि बुद्धासुद्धा ज्या ठिकाणी तथागताला ज्ञानप्राप्ती झाली ते महाबोधी बुद्धविहार त्या ठिकाणी ब्राह्मणांनी ताबा केलेला आहे. आणि त्या ठिकाणी नामधारी आपले काही सदस्य घेतलेले आहेत, पण त्यांच्याकडे कुठलेच अधिकार नाही. म्हणून त्यावेळेस तो ॲक्ट रद्द करून पूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात द्यावं यासाठी आजचा हा लढा आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण जिल्ह्यातून समता सैनिक दल, भारतीय बौद्ध सभेचे कार्यकर्ते सगळे एकवटलो आहोत. त्या जनतेने सुद्धा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. सर्वांचे आभार, धन्यवाद. जय.
डॉक्टर भीमरावजी आंबेडकर, कार्याध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली हा जो मोर्चा आयोजित झालेला आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर आज जन आक्रोश मोर्चा होत आहे. मोर्चाच्या दोनच मागण्या आहेत. एक मागणी BT act 1949 हा रद्द करण्यात यावा आणि दुसरी मागणी आहे की हा महाबोधी महाविहार आहे ते बौद्धांचा आहे आणि ते बौद्धांच्या भारतीय बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं. ह्या दोन मागण्यांसाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभेने हा जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने या जन आक्रोश मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचा जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. या ठिकाणी हा जो BT act आहे तो 1949ला बनलेला कायदा आहे. तो कायदा खरं तर भारताचं संविधान लागू झाल्याच्या नंतर 1950लाच रद्द व्हायला पाहिजे होता, तरी पण या सरकारांनी ब्राह्मणांचं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी हा BT act कायदा आतापर्यंत रद्द केलेला नाही. ही लढाई इथंच थांबत नाही. मोर्चा काढून आमचा प्रश्न सुटणार नाही. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर ही लढाई न्यायालयात नेणार आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर भीमरावजी आंबेडकर हा लढा न्यायालयात जाऊन पूर्ण यशस्वी करतील अशी आम्हाला खात्री आहे. त्यामुळं मी आपणा सर्वांना आपल्या माध्यमांच्या वतीनं एक विनंती करतो की या लढ्यासाठी जे काही पाठबळ लागेल, आर्थिक पाठबळ लागेल, तर सर्व समाज बांधवांनी ज्यांना ज्यांना ह्या लढ्याचं यशस्वी करायचं आहे त्या सर्वांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि भीमराव आंबेडकर साहेबांच्या खंबीरपणे पाठीशी उभं राहावं. ज्या ज्या वेळेस भारतीय बौद्ध महासभेकडून एक निवेदन केलं जाईल आर्थिक सहकार्याचं, त्या त्यावेळेस भारतीय बौद्ध महासभेला आपण आर्थिक सहकार्य सुद्धा करावं.
भीमराव साहेबांनी आज जन आक्रोशन मोर्चाचं आंदोलन केलेलं आहे. हे जन आक्रोशन मोर्चाचं आंदोलन कशासाठी आहे? तर ते फक्त एकमेव आपलं बुद्धगया येथील आपले बुद्ध आपल्या शांततेचा मार्ग देणारे तथागत गौतम बुद्ध यांनी बुद्धगया या ठिकाणी ज्ञानप्राप्ती त्यांना झालेली आहे, सम्यक बोधी त्यांना प्राप्त झालेली आहे आणि ते शांतीचे दूत असून आणि त्या अशा ठिकाणी बुद्धगया या ठिकाणी जे विहार आहे ते ब्राह्मणाच्या ताब्यात आहे. आम्ही कित्येक वर्ष त्यांच्यासाठी संघर्ष करीत आहोत, तरी सुद्धा अजून आम्हाला न्याय मिळालेला नाही. आम्ही आज सर्व भारतीय बौद्ध महासभेने जे पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमाला आम्ही वंचित बहुजन आघाडीचा आमचा पाठिंबा आहे. आपण सगळ्यांनीच जोपर्यंत आपल्याला बुद्धगयेमधील बुद्धविहार हे आपल्या ताब्यात येत नाही, ब्राह्मणाच्या हातातून आपण ते मुक्त करून घेत नाही, तोपर्यंत हा आपला संघर्ष चालू राहील. तसेच बोधगया येथील महाबोधी महाविहाराचे आंतरराष्ट्रीय बौद्धांनी जे नेतृत्व केलेलं आहे त्यांच्यासोबत घेऊन आपल्याला या सर्व बौद्धांनी आपण एकत्रित यायचंय, आपली एकजूट दाखवून द्यायची आहे. आपले भलाई दांडे वेगवेगळे असो, परंतु आपला झेंडा मात्र एक पाहिजे. आपल्याला बुद्धविहार हे मुक्त झालंच पाहिजे. जोपर्यंत बुद्धविहार मुक्त होणार नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही, ही आपण सगळ्यांनी संकल्प करूया. आज आपण मोठ्या संख्येने इथं पाण्या पावसात जमा झालेलो आहोत. आपण कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहोत, ते आपली मागणी मान्य करतील किंवा नाही करतील हा एक शासनाचा भाग आहे, परंतु आपण जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपण संघर्ष हा करणारच आहोत. तसेच बोधगया महाविहार जो कायदा आहे 1949चा, तो आपण तो रद्द करायलाच पाहिजे, कारण त्या कायद्यामध्ये जे काही षडयंत्र रचलेलं आहे की आपला म्हणजे बाकीचे वेगवेगळ्या जातीचे जे घेतलेले आहेत, तर तो कायदा आपला रद्द झाला पाहिजे. आणि बुद्धगया हे आपलं स्वतःचं एक हक्काचं असून, हक्काचं विहार असून ते आपल्या ताब्यात घेतलं पाहिजे, ही आमची सर्व बौद्धवासियांची कळकळीची विनंती आहे. एवढं बोलते.
महाबोधी विहाराचा तो ऍक्ट 1949 आहे, तो रद्द व्हावा आणि रद्द झाल्यानंतर त्या ठिकाणी बौद्धांचा संपूर्ण त्या ठिकाणी नियोजन, त्या ठिकाणचं मॅनेजमेंट हे मूळ इथल्या भारतीय बौद्धांकडे या ठिकाणी यावं, ही आमची प्रामुख्याने या ठिकाणी मागणी आहे. व्यवस्थेने याची दखल या ठिकाणी घेऊन निश्चितपणे आम्ही भर पावसामध्ये वादळ वारा पाऊस धारा मुळी ना आम्हा शिवे, कारण तुफानातले दिवे आम्ही रे तुफानातले दिवे. निश्चितपणे संघर्ष के आदी है क्योंकि हम आंबेडकरवादी है. निश्चितपणे या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि आमचा महाबोधी विहार हे बुद्धांचा आहे. निश्चितपणे हे आम्हाला ताब्यामध्ये लवकर सरकारने, भारत सरकारने याची दखल घ्यावी अशी विनंती आम्ही सर्वजण जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत या ठिकाणी भारताच्या राष्ट्रपती प्रधानमंत्र्यांकडे या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. सन्माननीय जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मेजर अशोकरावजी कांबळे साहेब, दक्षिण विभागाचे जिल्हाध्यक्ष तुकारामजी ढगे साहेब, उपस्थित राज्य सचिव या ठिकाणी उपस्थित असणारे बाबासाहेबजी धबाले साहेब आणि सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, बौद्धाचार्य, माजी श्रामणेर आणि केंद्रीय शिक्षक या सर्वांना आणि महिला भगिनी आमच्या या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे सन्माननीय अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष या सर्वांना या ठिकाणी क्रांतिकारी जय भीम करून माझं लांबलेलं या ठिकाणी भाषण या ठिकाणी थांबवतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.